माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शनिवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. सत्याच्या घरी भगवंत नांदतो, असा कसा देव रे माझा अंत पाहतो, असा कसा देव रे माझा अंत पाहतो. सत्याच्या घरी भगवंत नांदतो, सत्याच्या घरी भगवंत नांदतो, असा कसा देवा रे तू माझा अंत पाहतो, असा कसा देवा रे तू माझा अंत पाहतो. माऊलीच्या दिंडीत मी येते पायी पायी, माऊलीच्या दिंडीत मी पायी पायी, पंढरीची वाट पाहते माझी विठाई, पंढरीत वाट पाहते माझी विठाई. नाम तुझे घेता देवा संतोष वाटतो, नाम तुझे घेता देवा संतोष वाटतो, असा कसा देवा रे तू माझा अंत पाहतो, असा कसा देवा रे तू माझा अंत पाहतो, असा कसा देवा रे माझा अंत पाहतो. सत्याच्या घरी भगवंत नांदतो, सत्याच्या घरी भगवंत नांदतो, असा कसा देवा रे तू माझा अंत पाहतो, असा कसा देवा रे माझा अंत पाहतो. देव माझा थोर मला आहे त्याचा ध्यास, देव माझा थोर मला आहे त्याचा ध्यास, पंढरीला येण्याचा आहे मला मनात, पंढरीला येण्याचा आहे माझ्या मनात. तुझे रूप पाहता मनी हर्ष वाटतो, तुझ्या मनी पाहता मनी हर्ष वाटतो, असा कसा देवा रे तू माझा अंत पाहतो, असा कसा देवा रे तू माझा अंत पाहतो. सत्याच्या घरी देव नांदतो, सत्याच्या घरी देव नांदतो, असा कसा देवा रे तू माझा अंत पाहतो, असा कसा देवा रे तू माझा अंत पाहतो, असा कसा देवा रे तू माझा अंत पाहतो. देव माझा आहे पंढरपुरी बाप, देव आहे माझा पंढरपुरी बाप, आनंदाने पाहत दर्शनाची रे वाट, आनंदाने पाहतो आशीर्वादाची वाट. तुझे दर्शन घेता घेता मनी आनंद वाटतो, तुझे दर्शन घेता घेता आनंद वाटतो, असा कसा देव रे माझा अंत पाहतो, असा कसा देवा रे माझा अंत पाहतो. सत्याच्या घरी भगवंत नांदतो, सत्याच्या घरी भगवंत नांदतो, असा कसा देवा रे तू माझा अंत पाहतो, असा कसा देवा रे तू माझा अंत पाहतो, असा कसा देवा रे तू माझा अंत पाहतो, असा कसा देवा रे माझा अंत पाहतो. विठ्ठल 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 विठ्ठल.